नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे दोन हजार पंचवीसचा पीक विम्याचा फॉर्म तुमचा अप्रूव्ह झाला का? जर अप्रूव्ह जर झालेला असेल तर तुमच्या खात्यामध्ये पैसे इथं वाटप सुरू झाले का? या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर आता जे की राहिलेला जे की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात, तर त्यामध्ये दोन हजार तेवीस चोवीसचा जो काही राहिलेला पीक विमा आहे ते वाटप सुरू झालेलं आहे. तर आता आपण इथं पाहणार आहे की तुमच्या खात्यामध्ये जे काही दोन हजार पंचवीसचा पीक विम्याचा फॉर्म तुमचा अप्रूव्हल झालेला आहे की रिजेक्ट झालेला आहे ते कशा पद्धतीने पाहायचे आहे. सर्वप्रथम तुम्ही इथून सुद्धा देखील चेक करू शकता. अप्लिकेशन स्टेटसवरती क्लिक करायचं आहे तर इथं तुम्हाला दाखवेल चेक अप्लिकेशन स्टेटस. तर इथं तुम्हाला पीक विमा भरलेल्याचे पावतीचा नंबर टाका, पॉलिसी I D, captcha टाका. चेक स्टेटसवरती क्लिक केल्यानंतर इथं तुमचं जे काही स्टेटस आहे ते रिजेक्ट झालेलं आहे, अप्रूव्हल झालेलं आहे की ते तुम्हाला इथं दाखवलं जाईल. त्यानंतर आता फार्मर कॉर्नर या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, लॉग इन फॉर फार्मर. तर आता पीक विमा वाटप सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आपण यावरती लाईव्ह व्हिडिओ चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. ज्या शेतकऱ्यांचं तुम्हाला चेक करायचं असेल तर त्यांचा मोबाईल नंबर इथं टाका, कॅप्चा येईल, कॅप्चा टाका, रिक्वेस्ट फॉर ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे. कॅप्चा तुम्ही इथून देखील रिफ्रेश करू शकता. तर इथं कॅप्चा जे आहे वेगवेगळ्या स्वरूपामध्ये तुम्हाला इथे दिसेल. कॅप्चा जे आपण इथं एंटर करून घेऊ. कॅप्चा कॅपिटल स्मॉल जसंच्या तसा इथं टाकायचं आहे. कॅप्चा आपण इथं एंटर केलेला आहे. आता मोबाईल नंबर टाकून रिक्वेस्ट फॉर ओ टी पीवरती आपण क्लिक करून घेऊया. तर ओ टी पी देखील आपल्याला आलेला आहे. तर ओ टी पी आपण इथे एंटर केलेला आहे, जे की इथं आपण ओ टी पी टाकलेला आहे. त्यानंतर ओ टी पी टाकल्यानंतर जर तुम्हाला ओ टी पी आलेला नसेल तर तुम्ही इथून रिसेंट ओ टी पी देखील करू शकता. सबमिटवरती ज्या क्लिक करायचं आहे, क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला दाखवेल जी की आता आपण भरलेला आहे खरीप दोन हजार पंचवीसचा पीक विमा. तर यामध्ये खरीप आहे की रब्बी आहे ते तुम्हाला ते सिलेक्ट करायचं. तर यामध्ये तुम्ही दोन हजार पंचवीस, चोवीस, तेवीस, बावीस, एकवीस, वीस, एकोणीस, अठरापासूनचा पीक विमा चेक करू शकता. डेमोसाठी दोन हजार तेवीस जर तुम्ही सिलेक्ट केला तर इकडं काट्याला झूम इन करून घ्या, तर इथं पीक विमा भरला की नाही तुम्हाला दाखवेल. जर मी तर रब्बी सिलेक्ट केलं, रब्बीचा यांनी भरलेला आहे म्हणजे यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहे. त्यानंतर इथं एकदम खाली यायचं तुम्हाला. तर इथं तुम्हाला आल्यानंतर इथं तुमचं जे काही स्टेटस आहे ते इथं अप्रूव्हल दाखवत आहे. म्हणजे तुमचे जेव्हा पीक विम्याचा फॉर्म इथं अप्रूव्हल होईल तरच तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा केले जाईल. तर इथं आपण इयर जे आहे इथं दोन हजार चोवीस सिलेक्ट करून घेऊ. चोवीस सिलेक्ट केल्यानंतर इथं टोटल क्लेम पेड काहीच दाखवत नाही, एकदम खाली यायचं आहे. तर इथं तुमचं जे काही स्टेटस आहे इथं काहीच दाखवत नाही. तर इथं आपण दोन हजार किती सिलेक्ट केलेला चोवीस. तर इथं आपण खरीपच्या जागी रब्बी सिलेक्ट करू. रब्बीच्या जागी केल्यानंतर खरीपच्या जागी आपण इथं र खरीप सिलेक्ट केलेल्या रब्बीच्या जागी, तर यांचे पैसे खात्यामध्ये जमा झालेले आहे.
त्यानंतर इथं जे काही पैसे जमा झालेले आहे इथं दाखवलेले आहे तुम्हाला. जे काही नवीन अपडेटनुसार आता टोटल क्लेमवरती क्लिक केल्यानंतर तुमचे पैसे कोणत्या तारखेला, कोणत्या बँक खात्यात किती रुपये, कोणत्या पिकासाठी किती रुपये तुम्हाला मिळालेले आहे ते तुम्हाला इथं टोटल क्लेम पेडवरती क्लिक केल्यानंतर दाखवलं जाईल. तर इथं आता आपल्याला दोन हजार पंचवीस चेक करायचं आहे. दोन हजार पंचवीस आपण सिलेक्ट केलेलं आहे. त्यानंतर इथं आपला खरीप आहे, खरीपवरती आपण सिलेक्ट राहू देऊ. एकदम खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथं तुम्हाला टोटल ॲक्शनमध्ये काहीच दिसत नाही, म्हणजे इथं काहीच दिसत नाही आहे. जर इथं जेव्हा तुमचा पीक विम्याचा फॉर्म अप्रूव्हल होईल तर इथं तुम्हाला दाखवेल की तुमचा, त्यानंतर अप्रूव्हल झाल्यानंतर इथं दाखवेल. जर आपण डेमोसाठी जे आहे इथं दोन हजार तेवीस सिलेक्ट केलं तर इथं इथं जर आपण खरीपच्या जागी रब्बी सिलेक्ट केलं तर यांच्या खात्यामध्ये जे काही पैसे जमा झालेले आहेत तर इथं तुम्हाला जे काही अप्रूव्हल दाखवेल. तर असा मेसेज तुम्हाला अप्रूव्हल इथं दाखवणे आवश्यक आहे. तर आता तुम्हाला इथं लाईव्ह दाखवणार आहे की आता दोन हजार चोवीस आपण सिलेक्ट करू, जे की पीक विमा जमा झालेला आहे की नाही. त्यानंतर इथं खरीपच्या जागी रब्बी सिलेक्ट करू. तर आता टोटल क्लेम पेडवरती मी जसं क्लिक करेल तर इथं मला दाखवेल जे काही पर्सेंटेज आहे, किती क्रॉप जे काही क्लेम आहे ते इथं झालेलं आहे. तर इथं खात्यामध्ये पैसे जमा झाले की नाही, तर इथं दाखवल्याप्रमाणे टोटल क्लेम अमाऊंट किती जमा झालेली आहे तर इथं तुम्हाला दाखवल्याप्रमाणे असं तुम्हाला इथं दिसेल. प्लेबल अमाऊंट किती आहे तर इथं तुम्हाला सर्व डिटेल्स तुम्हाला बघायला मिळेल. जेव्हा तुम्ही टोटल क्लेम पेडवरती क्लिक कराल तर तुम्हाला इथं तीन हजार सातशे ऐंशी, पाचशे सतरा, चौदाशे बहात्तर जे काही पैसे आहेत ते तुमच्या खात्यामध्ये इथं जमा झालेले असेल. तर इथून तुम्ही चेक करू शकता की तुमच्या खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे जमा झाले की नाही. त्याचप्रमाणे अप्रूव्हल झाल्यानंतर जे काही टोटल क्लेम पेडवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं दाखवेल की तुमच्या कोणत्या खात्यामध्ये किती रुपये जमा झालेले आहे व अशा पद्धतीने तुम्ही चेक करू शकता कोणत्या पिकाची तुम्ही तक्रार केलेली आहे. तुम्ही इथून डिटेलमध्ये माहिती चेक करू शकता नवीन अपडेटनुसार. तर तुमचा पीक विम्याचा दोन हजार पंचवीसचा फॉर्म अप्रूव्हल झाला की नाही, तुमचा स्टेटस काय दिसत आहे व तुम्ही पीक विम्याची तक्रार केली का, कमेंट करून नक्की सांगा. यावरती लवकरात लवकर सोल्युशन मिळेल. जर तुम्ही पीक विम्याची तक्रार केलेली नसेल तर तुमचा स्टेटस इथं दाखवणार नाही. जरी तुमची तक्रार राहिलेली असेल तर कमेंट करून नक्की सांगा.